दोन दिसांची रंगत संगत, दोन दिसांची नाती, अशी पाखरे येती आणि स्मृती ठेवून जाती. विद्यार्थी मित्रांनो, आठवा, तुम्ही इयत्ता 11वीला या कनिष्ठ महाविद्यालयामध्ये प्रविष्ट झाला होता, ॲडमिशन घेतलं होतं आणि आता बोल बोल करता 2 वर्ष निघून गेली. आता आपल्याला या ठिकाणून जायची वेळ आलेली आहे. आता फक्त तुमच्या स्मृती म्हणजे आठवणी कायमस्वरूपी राहणार आहे. तुम्ही जोपर्यंत हयात आहात तोपर्यंत ह्या आठवणी तुमच्या आणि आमच्या दोघांच्याही सोबत आहे, या शाळेच्याही सोबत आहे. कारण ही जी शाळा आहे, हे जे कनिष्ठ महाविद्यालय आहे, हे तुम्ही हयात असेपर्यंत तुमचं आहे. आम्ही इथं असू किंवा नसूही, परंतु हे कनिष्ठ महाविद्यालय कुणाचं आहे? तुमचं आहे. ही तुमची माय आहे. या मायेवर कायमस्वरूपी प्रेम करा. एक लक्षात घ्या, तुमची शाळा आहे, तुमचं कनिष्ठ महाविद्यालय आहे, म्हणून कायमस्वरूपी इकडं जाता येता फिरकायचं नाही. एक उच्च पद तुम्ही प्राप्त करा, मोठ्या पदावर जा, आम्हीच तुम्हाला सन्मानानं या ठिकाणी बोलू आणि तुमचा यथोचित सत्कार सुद्धा करू आणि पुढच्या विद्यार्थ्यांना तुमच्यापासून आणखी प्रेरणा सुद्धा घेता येईल. म्हणून लक्षात घ्या की यशाची उंच भरारी तुम्ही गाठवा, की जेणेकरून आम्हाला सुद्धा त्या उंचीकडे पाहून आम्हाला आमचा अभिमान वाटला पाहिजे. लक्षात घ्या, अपयश आलं तर एकट्याला पचावं लागतं. अपयशाचा धनी फक्त आपण एकटेच असता आणि यश मिळालं तर यशाचे वाटेकरी अनेक असतात. आम्ही सुद्धा अभिमानाने म्हणू, तो अमुक अमुक ना, तो आमचाच विद्यार्थी आहे बरं का. आमची कॉलर ताठ होत असते अशा वेळेला. आणि म्हणून लक्षात घ्या की उच्च ध्येय गाठा, उच्च ध्येय समोर ठेवा, तुम्ही तिथपर्यंत नक्कीच पोहोचू शकता. आम्ही तशी तुम्हाला चांगली शिदोरी तुमच्या बरोबर दिलेली आहे, चांगले संस्कार आम्ही करण्याचा आटोकाटपणे प्रयत्न केलेला आहे. म्हणून चांगलं उच्च यश तुम्ही संपादन करावं अशी आमची सर्वांची तुम्हाला शुभेच्छा आहे. एक लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, या शाळेला, या कनिष्ठ महाविद्यालयाला आई म्हटलं, आपली आई आपल्याला मारत असते पहा, पण तिचा हा मार सुद्धा कसा असतो? प्रेमाचा असतो. वेगवेगळे दूषणं ती आपल्याला देत असते. माझी आई सुद्धा मला कायमस्वरूपी बोलायची, मेल्या लोटपडीच्या. आम्ही सुद्धा तुम्हाला असं नाही म्हटलं बरं का, परंतु वेगवेगळ्या प्रसंगामध्ये रागावलो असेल, प्रसंगी अल्पशी का होईना शिक्षाही केली असेल.
परंतु आमचा उद्देश त्या माईसारखाच, त्या आईसारखाच आहे, हे लक्षात घ्या. तसं कुणालाही वाईट वाटू द्यायचं कारण नाही. तुम्हाला शिस्त लागावी हाच उदात्त हेतू आमचा त्यामागे होता आणि या उदात्त हेतूनच आम्ही तुम्हाला रागावलो असेल तर उदार अंतकरणानं माझ्या सर्व शिक्षकांच्या वतीनं मी दिलगिरी व्यक्त करतो. आपल्या मनामध्ये हा राग ठेवू नका, ती आईचीच माया होती हे लक्षात घ्या. मित्रांनो, आता जी परीक्षा येणार आहे या परीक्षेला तुम्ही घवघवीत यश संपादन करणारच आहात. आम्ही पुन्हा तुमचा सत्कार ठेवणारच आहोत. आम्हाला माहित आहे की तुमची सगळी बॅच हुशार आहे, तुम्ही सगळेजण चांगले आहात, सायन्सचेही विद्यार्थी खूप चांगले आहेत. परंतु मला बऱ्याच विद्यार्थ्यांचा एक छोटासा दोष दिसतो. बरेच जण त्या नेटवर, मोबाईलवर ऑनलाईन असतात कायमस्वरूपी. हरकत नाही, कायमस्वरूपी व्हॉट्सअप आणि फेसबुक सोडून सुद्धा नेटचा चांगला वापर आपल्याला नक्कीच करता येतो. आणि आपल्याला मी तुमच्या 12वी सायन्सच्या वर्गात ज्या वेळेला आलो होतो त्यावेळेलाही सांगितलं होतं की चांगल्या गोष्टीसाठी याचा वापर करा. एक नेट, गुगल हे माहितीचा खजिना आहे, तो खजिना आपल्यासाठी उपलब्ध आहे, त्याचा चांगला वापर करणं आपण गरजेचं आहे. तो नक्की तुम्ही कराल अशी माझी अपेक्षा आहे. विद्यार्थी मित्रांनो, जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर कोणतंही काम कमी लेखू नका. किती हलकं काम असेल तरी ते करा, तेव्हाच तुम्ही जीवनात यशस्वी व्हाल, हे नक्की तुम्ही तुमच्या लक्षात ठेवा. कामाची कोणतीही लाज बाळगू नका. जो एक नंबरचा व्यवसाय किंवा काम म्हणतो आपण तोच करा. दोन नंबरच्या व्यवसायाकडे मात्र आपण चुकूनही डुंकून पाहू नका. ही एक तुम्हाला शुभेच्छा देतो. तुम्ही सर्वजण जीवनात नक्कीच यशस्वी होणार आहे. तशी शिदोरी आमच्या सर्व माझ्या सहकारी प्राध्यापकांनी तुम्हाला बरोबर दिलेली आहे. शेवटी तुम्हाला जीवनात यशस्वी व्हायला मी हार्दिक शुभेच्छा देतो. परीक्षा तर येतातच, अनेक परीक्षा तुम्ही 12वी पर्यंत, 11वी पर्यंत 11 परीक्षा देऊन तुम्ही आलेला आहात. ही 12वीची फार अवघड नाही. आमचे सर्व सहकारी आहेतच तुमच्या मदतीला. तुम्ही समजता तशी मदत मला म्हणायची नाही बरं का. अभ्यास करा, अभ्यास केला, प्रयत्न केला तर आपल्याला सर्व साध्य होणार आहे. जीवनातही तुम्ही नक्कीच यशस्वी होणार आहे. तुम्हाला भावी जीवनासाठी माझ्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, जाता जाता एवढंच म्हणेल, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कभी हार नहीं होती. धन्यवाद.